हाय, तर चला, आल्याला कोण दिसलंय? हे नमस्कार.
मी आली. नमस्कार सगळ्यांना. मी आली सगळ्याच्या मागणं.
मागणं मी आली आता जवळ असून पण. तर बाळ घरी राहत नाही त्याच्यामुळं आलो उशिराने.
असू द्या. आणि काय झालं, मी घरनं आली आणि आमच्या घरी लय पाऊस झालाय, काय सांगू तुम्हाला. आणि मी घरीच गेलाय अजून, घरी कुणीच.
राहू द्या, उद्या जावा आता.
उद्या सकाळ सकाळ लवकर जावं लागेल.
भाऊ का
आज इलेक्शनचा निकाल बाबा बारामतीत.
हो, सुप्रिया ताई झाल्या निवडून आल्या. आणि चांगलं झालं, आम्हाला मनापासून वाटत होतं की ताईच यावत म्हणून. काय हुडकताय तुम्ही?
अहो टपुडा पण एक पण घाव नाही.
कशाला?
पंधरवाळा ठेवायला.
पंतराया ठेवायला वे. परत इकडं मावशी आहे इथं.
टपच नाही तर मला कुठं खाऊ काय टप टप करू.
चहा उपास आहे काय? हा,
दूध आणलं असतं एखादीनी.
आयो आणलं असतं की सांगायला, सांगायचं कसं ना आणायचं कसं? घरी दूध होतं की.
बघा की आता दूध आहे घरी तरी घेऊन नाही आली.
आता मला स्वप्नात पडलं का सपन की
काय आता आईची काळजीच नाही तिला तर काय करणार आहे?
<laughs> तर असू द्या, म्हणलं काढावं छानपैकी.
असू द्या, झाला आमचा देवदेव आता.
सगळ्यात लेट का होईना पण आली मी.
आली ना, भारी झालं.
हा मग काय, आयांकडे आली. <laughs> तर चला, इकडं अजून एक दुसरी आई आहे. एकदाच्या आमच्या आत्याबाई भेटल्या होय.
हा, लय अवतार झालाय काय माझा?
<laughs> सगळं हळद बिळद एक नंबर उलट. आता शिक मला कसं वाटतंय तुमच्या हातावरती देवाला असं वाटतंय आता बघितल्यावरती.
हा,
तर असू द्या, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना की आमच्या आत्यांच्या हातावरती परडे आले म्हणून, होय ना.
आणि
तर आली मी शेवटनं का ना, आमच्या आत्या का नाही मला सगळ्यात जास्त आवडतं तुम्ही.
सगळ्यांची खरं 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 काय माहिती आता
असं का तुम्ही विचारलं नाही, पण काय माहिती मनापासूनच आवडतं तुमचा आणि माझा स्वभाव पण सेम आहे.
का.
आणि तुमचं बोलणं जे असतं ना ते मला पण आवडतं. आणि कधीच नाही वाईट तर शब्द कधीच नाही. तू लवकर ये, उशिरा ये, ये पण ये. मला मी कालच सांगितलं होतं ताई आते मी रात्री येणार, कारण की बाहेर राहत नाही, इथं पण काय करून देत नाही. त्या म्हणल्या तुला जेव्हा यायचंय तेव्हा ये. म्हणला होता का नव्हता?
आणि मी सुनाला काम बी सांगत नाही, कारण का मीच कधी कुणाच्या टायमिंग वर जात नाही.
<laughs>
मी म्हणते मला फक्त मला ना तुम्ही मी आली ना दिसती ना तसं मग मी माझ्यात बी कुणी आलं ना मला तुम्ही दिसला ना तुम्ही येळात ना कवा या दिसला म्हणजे बाद झालं.
पण ये येऊन जा,
कामासाठी मी कधीच किरकिर करत नाही कुणालाच, अपर्णाला नाही, अस्मिताला नाही, कविताला नाही, नाही.
काहीच नाही एक शब्द. मी आता आली आहे छान असं. आणि नाही तेवढंच आहे. आणि जेवायला छान असं काय काय मला, मी तर वासावरच आली, तिकडं वास आलाय.
पनीर, गुलाबजाम, पुलाव राईस केलाय, पापड केले इथं, असंच पुऱ्या केल्या त्या.
पुरी का चपाती? पुरी पुऱ्या छान असं जेवण आहे. तर आली पण जेवून जाणार आहे मस्त पोटभर.
मग काय
<laughs> होय.
नक्की.
तर असू द्या, बाळाला पण घेऊन आले. हाय बाळा बाहेर.
कसा झाला कार्यक्रम सांगा सगळेजण.
आता हा सगळा कार्यक्रम तुमच्या चॅनलवरती बघायला भेटेल.
छान झालाय ना?
शेवटनं मी जेवायच्या टायमाला म्हणजे आली की बाबा येऊन जा.
आता माझं पुरीने काय काय व्हिडिओ टाकलेत मला काढल्यात, मला अजून नाही बघायचंय.
लय येतं. बघितलं मी सगळं घरी बसून, तेच कोण काय करतंय कोण काय करतंय असंच.
काढलं ना? टाकलं ना?
हा टाकलं टाकलं. तर चला हो.
असं तर सगळ्यांना शुभरात्री.
<laughs>